पार्वती के मन में उमड़ी ममता, माँ की गोद में आए विघ्न हरता।
सिद्धिविनायक महागणपती मंदिर महाराष्ट्रात मुंबईजवळील टिटवाळा गावात असलेले गणपतीचे देऊळ आहे. येथे पूर्वी कण्व ऋषींचा आश्रम होता. शकुंतलेने याच महागणपतीची पूजा केली असे सांगितले जाते आणि म्हणूनच या गणपतीस विवाहविनायक असे म्हटले जाते. सध्याच्या कल्याण तालुक्यात कल्याण कसारा मार्गावर काळू नदीच्या काठावर असलेले हे देऊळ प्राचीन असून याची मूळ बांधणी शकुंतलेने केली असल्याची आख्यायिका आहे. हे देऊळ एका सरोवरात बांधलेले होते. कालौघात यात गाळ साचून देऊळ पूर्णपणे गाडले गेले व सरोवरही नाममात्र राहिले. माधवराव पेशवे यांच्या राज्यकाळात पडलेल्या पडलेल्या दुष्काळादरम्यान पाणी साठवण्याची सोय करण्यासाठी सरदार रामचंद्र महेंदळे यांनी या तळ्याचे उत्खनन करवले. त्यादरम्यान हे देऊळ जसेच्या तसे सापडले व देवाची मूर्तीही अभंग स्वरूपात मिळाली.
पार्वती के मन में उमड़ी ममता, माँ की गोद में आए विघ्न हरता। अद्भुत बालक पर माँ प्रेम लुटाती,
वसईची लढाई जिंकल्यावर माधवराव पेशव्यांनी या देवळाचे पुनरुत्थान करवले व मूर्तीची पुनर्स्थापना केली. त्याचवेळी देवळासमोर लाकडी सभामंडप बांधला. एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवमध्ये या सभामंडपाचे पुनर्नवीनीकरण केले गेले.
प्रथम देवता जग में उसे बनाती। हाँ, प्रथम देवता जग में उसे बनाती। जय प्रथम देवा श्री गणेश, जय विघ्न हरता श्री गणेश, जय प्रथम देवा श्री गणेश, जय विघ्न हरता श्री गणेश। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा।
छोटे छोटे हाथ पाँव लंबोदर देवा, प्यारी सी मुस्कान अति सुंदर देवा. बालक भगवान को रिझाती माता, बहियों के झूले में झुलाती माता. अपने आशीष का मोदक खिलाती, प्रथम देवता जग में उसे बनाती. ओ प्रथम देवता जग में उसे बनाती. जय प्रथम देवा श्री गणेश, जय विघ्न हरता श्री गणेश, जय प्रथम देवा श्री गणेश, जय विघ्न हरता श्री गणेश. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा.